नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं अर्थकारण हमखास फिरवणारं कांदा हे प्रमुख नगदी पीक. एकटा महाराष्ट्र देशाची पंच्याऐंशी टक्के कांद्याची गरज पुरवतो. राज्यातील तीस जिल्हे सध्या पाण्याखाली आहेत. यामध्ये जवळपास सात ते आठ जिल्ह्यामध्ये कांद्याची लागवड ही नुकतीच झाली होती, परंतु तीही पावसानं वाहून गेली आणि यामुळे शेतकरी प्रचंड हवालदिल झाला आहे. एकीकडे कांद्याला बाजारभाव नाही तर दुसरीकडे साठवलेला कांदा उकिरड्यावरती फेकून देण्याची वेळ येते, अशी शेतकऱ्याची दुहेरी अवस्था झाली आहे. त्यातच सप्टेंबर महिनाही आता संपत आला असून ऑक्टोबर महिन्यात दसरा सणाच्या मुहूर्तावरती कांद्याला काय दर मिळणार याची उत्सुकता शेतकऱ्यांना लागून आहे. त्यातच ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठा शिल्लक आहे त्यांना बाजारभाव मिळणार का? तर होय शेतकरी मित्र हो, येत्या काळामध्ये कांदा बाजारभाव वाढीसाठी पोषक असं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, ज्याविषयी आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे जे काय दर आहे ते नेमकी त्या ठिकाणी लागवड क्षेत्र किती आहे, यासोबतच त्या ठिकाणी मार्केटमध्ये किती आवक होते. आता मार्केटमध्ये होणारी आवक ही लागवड क्षेत्रावरती त्या ठिकाणी अवलंबून असते. यासोबतच जो कांदा मार्केटला येतो तिथून तो किती निर्यात केला जातो, याशिवाय त्या ठिकाणी हवामानातील जे काय बदल होतात यामध्ये अतिवृष्टीसारखा फॅक्टर असेल किंवा दुष्काळासारखा फॅक्टर असेल तर यावरती देखील कांदा बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून असतात. यासोबत त्या ठिकाणी कांदा बाजारभाव वाढीसाठी एक पोषक वातावरण त्या ठिकाणी आता राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. मग यामध्ये जी काय पहिली गोष्ट आहे तर यामध्ये खरीप कांद्याची जी काय लागवड आहे ती आता घटलेली आहे. राज्यातील सात ते आठ जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं पावसाळी कांद्याची लागवड केली जाते. मग या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर ती ही लागवड अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहे आणि परिणामी हा कांदा पुढे मार्केटमध्ये त्या ठिकाणी येणारच नाही आणि जर हा आला नाही तर मार्केटमध्ये कदाचित कांद्याचा तुटवडा देखील त्या ठिकाणी निर्माण. या बाजारभाव वाढीबाबत दुसरी जी काय महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे ज्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून बाजार समित्यांमध्ये कांदा खरेदी करून ठेवला होता आता तोही कांदा त्या ठिकाणी त्यांचा संपलेला आहे. म्हणजे व्यापाऱ्यांकडे जो काही स्टॉक आहे तो आता पूर्णपणे त्या ठिकाणी संपायला लागलेला आहे आणि म्हणूनच व्यापारी देखील आता एक स्पर्धात्मक भाव देऊन कांदा बाजार समितीमधून त्या ठिकाणी खरेदी करू शकतील. याशिवाय अतिवृष्टीमुळं जर का आपण पाहिलं की ज्या कांद्याच्या चाळी ह्या नदीच्या कडेला होत्या तर अशा कांद्याच्या चाळींमध्ये त्या ठिकाणी पाणी शिरून पूर्णपणे कांदा चाळीचं नुकसान झालेलं आहे आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे आणि शेतकरी यामुळे प्रचंड त्या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. कारण त्या दोन ते अडीच महिने प्रचंड मेहनत करून पिकवलेला कांदा याशिवाय शेतकऱ्यांना पाच ते सहा महिने कांदा हा त्या ठिकाणी साठवलेला आहे आणि हे करूनसुद्धा शेतकऱ्याला त्याचा एकही रुपया त्या ठिकाणी मिळालेला नाही. बघा आता कांद्याची जी काय आवक आहे ती आवकसुद्धा बाजार समित्यांमध्ये आता घटलेली आहे. मग या ठिकाणी आपण पाहायचं जर झालं तर सोलापूरसारखी बाजार समिती असेल किंवा नाशिक असेल, कळवण असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, यासारख्या बाजार समित्यांमध्ये देखील ज्या ठिकाणावरून कांद्याची सर्वात जास्त निर्यात होत असते त्या बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक ही आता घटलेली आहे. याला दोन ते तीन महत्त्वाची कारणं आहे. कारण की शेतकऱ्यांनी यापूर्वीच भाव घसरण्याच्या भीतीनं कांदा विकलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याचं नुकसान हे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक आहे ते अजूनही त्या ठिकाणी बाजारभावाची वाट पाहून आहे. बघा, एक तिसरी आणि महत्त्वाची सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून जो कमी दरामध्ये कांदा खरेदी केला गेला होता, ज्यामध्ये प्रचंड त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला आणि शेतकऱ्यांना एकदम त्या ठिकाणी लुटलं गेलं, तर हा जो काय कांदा आहे तो कांदा आता त्या ठिकाणी सडायला लागलेला आहे. परिणामी हा जर कांदा जर खराब व्हायला जर लागला आणि हा जास्तच जर खराब जर झाला तर त्यांचा कांदा साठा देखील त्या ठिकाणी कमी होईल, कारण नाफेड आणि एन सी एफने यापूर्वीच जो काय कांदा साठा आहे तो बाजारात त्या ठिकाणी आणलेला आहे. बघा, आता याच पार्श्वभूमीवरती ह्या गोष्टी जर अशा त्या ठिकाणी घडत जर गेल्या तर येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये कांदा वाढीसाठी एक पोषक वातावरण तयार होईल आणि कांद्याला जवळपास त्या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपयाच्या दरम्यान तरी त्या ठिकाणी दर मिळतील असं कांदा बाजार अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. येणाऱ्या दसरा सणाच्या पार्श्वभूमीवरती आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला तर दसरा सणाच्या पार्श्वभूमीवरती कांद्याला कायम पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान कांद्याला दर राहिलेला आहे, कारण याच टायमाला त्या ठिकाणी पावसाळी कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येत असतो. बघा, आता यानंतर महिन्याभराने त्या ठिकाणी दिवाळीचा सण आहे. या दिवाळीच्या सणामध्ये सुद्धा ग्राहकांची जी काय खरेदी क्षमता आहे ती त्या ठिकाणी वाढलेली असते आणि सणाच्या पार्श्वभूमीवरती ग्राहकांची खरेदी क्षमता वाढल्यानं त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काय भाजीपाला असेल किंवा कांदा असेल का हे त्या ठिकाणी ग्राहक खरेदी करतात, कारण कांदा हा किमान खरेदी केल्यानंतर पाच ते सहा महिने त्या ठिकाणी टिकत असतो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी कांद्याला चांगलं वातावरण राहील अशी आपण आशा करूयात आणि शेतकऱ्याला चांगले बाजारभाव मिळतील यापुढेही असं आपण त्या ठिकाणी आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठा अजूनही शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित बाजारभाव पाहून व्यवस्थित निर्णय घेणं हे त्या ठिकाणी फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण तुमच्या निर्णयावरतीच तुमचा नफा आणि तुम्हाला या कांद्यातून किती पैसे मिळणार आहे ते त्या ठिकाणी डिपेंड असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा विकताना अतिशय सावधगिरी बाळगा एक बाजारभावाच्या बाबतीत, कारण बाजारभाव पाहूनच तुम्ही त्या ठिकाणी पुढचं पाऊल टाका आणि तुमचा जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी मार्केटमध्ये जास्तीत जास्त दराने विकण्याचा प्रयत्न करा.